नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस. आता पाहू सविस्तर बातमीपत्र. शिराळा चांदोली येथील तीनशे वर्षापूर्वीच्या जनीच्या आंब्याचे वादळी वाऱ्याने नुकसान. शिराळा तालुक्यातील चांदोली अभयारण्यामध्ये तीनशे वर्षापूर्वीचा जनीचा आंबा नावाने प्रसिद्ध असणाऱ्या झाडाचा मागील पंधरा दिवसापूर्वी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे अर्धा भाग मोडून पडला. यामुळे येथे येणाऱ्या अनेक निसर्गप्रेमींमधून हळहळ व्यक्त होत आहे. या जनीच्या आंब्याची फार मोठी कहाणी आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यानातील हा आंबा किमान दोन शतके तरी दिशादर्शकाचे काम करीत आहे. उद्यानाच्या कार्यालयापासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावर हा महाकाय वृक्ष डौलदारपणे उभा आहे. उद्यानाचे अंतर जवळजवळ एकशे पाच किलोमीटर आहे. त्या उद्यानात चौफेर पन्नास किलोमीटर अंतरावरूनही हा वृक्ष सहज दिसतो. चांदोली धरणाच्या मुख्य भिंतीवरून तसेच चांदोली परिसरातूनही तो सहज नजरेस पडतो. उद्यानातील सर्वात उंच ठिकाणावर व सर्वात उंच असा हा वृक्ष असल्यामुळे तो दिशादर्शकाचे काम करीत आहे. पूर्वी संपर्काची साधने नव्हती. त्यावेळी जंगलात चुकलेले ग्रामस्थ, गुराखी, वन कर्मचारी, वनमजूर यांना योग्य दिशा दाखवण्याचे काम हा वृक्ष करीत होता. एखादे स्थान निश्चित करण्यासाठी या आंब्याच्या झाडाचा उल्लेख केला जायचा. उद्यानातील स्थलांतरित झालेली देवारे, झोळंबी, नांदोली या गावांच्या हद्दीवर हा वृक्ष आहे. मात्र त्याचे स्थान देवारे गावाच्या हद्दीत नोंदले जाते. अशा या महाकाय वृक्षाचा अर्धा भाग वादळी वाऱ्यामुळे मोडून पडला आहे. वनविभागाने या शिल्लक राहिलेल्या जनीच्या आंब्याची देखभाल करून हा निसर्ग ठेवा जतन करावा अशी निसर्गप्रेमींमधून मागणी होत आहे.
नैसर्गिक अ, जी संपत्ती आहे त्या संपत्तीचं संवर्धन आणि जतन होणं ही काळाची गरज आहे. आज आपण इथं बघतोय हा जनीचा आंबा आहे. शेकडो वर्षापासूनची ही एक अ, वनसंपदा आहे. ती गेल्या पंधरवड्यापूर्वी जो काय वादळ आणि वारं सोसाट्याचं आलं होतं आणि त्याच्यामध्ये हे आंब्याचं जे झाड आहे ते अक्षरशः मोडून तुटून पडलेलं आहे. आणि याचा हा जो विस्तार जर आपण बघितला, ह्या झाडाची उंची असेल, त्याची अ, शेकडो वर्षापासूनचे जे काय अ, वाढ झाली होती. असं सांगितलं जातं की हा तीनशे वर्षापूर्वीचा आंबा आहे. मग तीनशे वर्षापूर्वीचा आंबा इतकं मोठं अ, व- झाड ह्या संपूर्ण तालुक्यामध्ये आपण इथंच अ, बघायला मिळत होतं आणि आता हे अ, नैसर्गिक आपत्तीमुळे तुटून पडले, मोडून पडले. आणि अ, सर्व पत्रकारांच्या वतीनं मी प्रशासनाला आवाहन करतो की अशा मोठ्या अ, वनसंपदेचं त्यांनी जतन केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे. आता जे काय अ, शिल्लक राहिलेलं जे काय झाड आहे अ, त्या झाडाला कशा पद्धतीने इथून पुढं संवर्धित करता येईल का, त्याच्यावरती काय अ, शास्त्रीय दृष्टिकोनातून काही उपाययोजना करता येतील का, ते देखील पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.